सुरगाणा येथे मंगळवारपासून होळी यात्रा उत्सवास सुरुवात होणार. सुरगाणा येथे श्री दुर्गादेवी व होळी यात्रा उत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे भरणाऱ्या यात्रेस उत्साहात मंगळवारी दिनांक अकरा पासून सुरुवात होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवात विविध प्रकारची दुकाने व बालगोपाळांसाठी विविध खेळण्यांची दुकाने दाखल झाली आहेत. छोट्यांसह मोठ्यांचेही आकर्षण असणारे आकाश पाळणे, मुखवटे, चक्री, मोत का कुवा, त्यासोबतच मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, तमाशा मंडळे, संसार उपयोगी वस्तू, भाजीपाला अशा विविध प्रकारच्या दुकानांनी सुरगाणा येथील श्री दुर्गादेवी मैदानावर गर्दी वाढण्यास सुरुवात होत आहे. गुरुवारी दिनांक तेरा रोजी ही यात्रा सुरू राहणार आहे. या यात्रा उत्सवास तालुक्यातील शेतमजूर, कामगार, नोकरवर्ग, बाहेरगावी रोजगारासाठी गेलेले अनेक जण आपल्या गावी येतात. आदिवासी भागात होळी यात्रा उत्सवास जास्त महत्त्व, त्यामुळे इतर सणांपेक्षा या सणाला अधिक महत्त्व आहे. सुरगाणा येथील यात्रेत हजारो लोक हजेरी लावतात. यात्रा उत्सवात तीन दिवस लाखो रुपयांची उलाढाल होते. नगरपंचायतीतर्फे यात्रेकरूंसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यात्रेकरू व व्यावसायिकांना कोणत्याही प्रकारची उणीव भासू नये अशा प्रकारचे नियोजन नगरपंचायतीने केले आहे. यावेळी पंचवीस ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यामुळे चोरावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस कर्मचारी व नगरपंचायतचे लक्ष असणार आहे. यात्रा उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरगाणा पोलीस ठाण्याचे पोलीस प्रशासन सज्ज आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.